नमस्कार सगळ्यांना, मी सुषमा चामे, माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आपण नेहमी नेहमी त्याच पद्धतीने भाजी केल्यावर कंटाळा येतो, तर काहीतरी थोडी वेगळी पद्धत केल्यामुळे काय होईल, खायला पण सुंदर लागेल आणि मनाला पण आनंद होतो की चला ह्या वस्तूपासून मी काहीतरी आणखीन वेगळं बनवू शकते. तर तुम्ही ओळखलत का ही भाजी कशाची आहे? तर आता मी तुम्हाला लगेचच सांगणार आहे की ही भाजी कशापासून तयार केली आहे मी. तर चला मग आता आपण रेसिपीकडे वळूया. तर बघा मी काय काय साहित्य घेतलं आहे. शेंगदाण्याचं कूट, कांदा, लसूण, आलं, कढीपत्ता, टोमॅटो घेतला आहे, स्वच्छ धुवून चिरून घेतला आहे. आणि हे आहे वाटण, खोबरं, कांदा आणि काळा मसाला आणि बारीक चिरलेली कोबी. हो हो कोबीच, म्हणजे आता आपण कोबीची भाजी बनवणार आहोत. तर हे सगळे मसाले आपण जे रेग्युलर सगळ्या भाज्यामध्ये वापरतो ते लाल तिखट, गरम मसाला, हळद, जिरे, मोहरी, हिंग. तर बारीक कोबी चिरून घेतला, त्याच्यात घातली हळद, आपल्याकडे जेवढे लाल तिखट प्रकारचे वेगवेगळ्या काळा, काश्मीरी, साधा लाल मसाले घालून घेतले, गरम मसाला घातला, कांदासुद्धा घातला आहे अर्धा, आणखीन कोथिंबीर घाला आवडीनुसार आहे, थोडीशी कसुरी मेथी घातली आहे. आता घालणार आहे एक दीड वाटी बेसन. तर आपल्याला एकदम वेगळ्या पद्धतीची कोबीची भाजी तयार करायची आहे. चवीपुरतं मीठ, थोडंसं आलं आणि लसूण खलबत्त्यात चेचून घेतलं होतं ते घातलं. आवश्यकतेनुसार पाणी घालून हे आपण मिश मिश्रण मिक्स करून घेऊया आणि बघणार आहोत कितपत पाणी लागणार आहे ते. तर बघा हे असं असं बॅटर तयार झालं आहे आपल्या कोबीच्या आणि मसाले घातलेलं. तर आता ताटाला तेल लावून घेतलं मी. तर चण्याची डाळ टाकून आपण कोबीची भानी भाजी बनवतो, कधी वाफेवर सुकी बटाटा टाकून बनवतो हिरव्या मिरचीची. तर काहीतरी वेगळी अशी झणझणीत करणार आहोत. तर ज्वारीची भाकरी बरोबर वगैरे खायला अशी सुकी भाजी आपल्याला घशाखाली उतरत नाही, तर ही रस्सेदार अशी कोबीची भाजी आपण तयार करून घेऊया. तर हे वाफ होईपर्यंत चला आपण इकडं फोडणीची तयारी करून घेऊया. तर कढईमध्ये तेल घेतलं, मोहरी, हिंग, जिरं, आलं लसूण कुटलेलं ते घातलं, कढीपत्ता, कांदा, म्हणजे जेवढं मसाले होते तेवढे आता आपण घालून घेऊन थोडं परतून घेऊया. त्याच्यामध्ये हळद घातलीच होती, तर इकडे सुद्धा थोडीशी कमी घालायची आहे. तिकडे सगळे मसाले घातले, इकडे सुद्धा, तिकडे म्हणजे त्या कोबीमध्ये. तर हे इकडं पण थोडं थोडं आपण घालून घेऊया आणि असं थोडंसं तेलावर फिरवून घेऊन आता टोमॅटो शिजवून घेणार आहोत तेलावरच. तर असं बारीक चिरलेला टोमॅटो मिक्स करून घेऊया, जेणेकरून तो थोडा नरम होईल.
आता तो होईपर्यंत तिकडं पण बघून घेऊ शकतो. आता थोडंसं खोबरं कांद्याचं वाटण घातलं, मिक्स करून घेऊ मिक्स करून घेऊया सगळीकडे. तेल सुटलं आहे बघा, म्हणजे जेमतेम आपला टोमॅटो शिजलाच आहे. तर थोडंसं एक दीड चमचा शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया. मी खलबत्त्यात वाटून घेतलं आहे शेंगदाण्याचं कूट, अगदी तेलकट आणि असं मस्त झालं आहे. तर आता आपली फोडणी जेमतेम होत आली आहे, तर आपल्याला जितकं पाणी पाहिजे आहे तेवढं जाड पातळ आपल्या आवडीनुसार आपण पाणी मिक्स करून घेऊया. तर हे भांड्याला होतं सगळं मिक्स पीठ म्हटलं ते वाया न जाऊ देता मग थोडंसं परत घालून घेतलं पाणी. तर आता पाणी आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं घातलंच आहे. तर आता त्या पाण्यापुरतं मीठ घालून घेऊया, म्हणजे तिकडं कोबीमध्ये आपण मीठ घातलाच आहे, तर पाण्यापुरतं मीठ घातलं. आता चांगली उकळी येणार आहे. हे बघा, कारण ती पिठापिठाचं पाणी मिक्स घातल्यामुळे काय होईल, त्याचा जाडपणा आला आहे व्यवस्थित. तर आता ही उकळी येईपर्यंत बघूया. हे बघा चांगलं झालं आहे, जास्त घ असं जाडसर नसल्यामुळे दिसत नाही आहे, पातळच लेअर केली आहे त्याची. आणि बरंच थंड झालं आहे, म्हणजे बराच वेळ झाला आहे थंड होऊन, कारण गॅस बंद करून टाकला. पाण्या इकडं फोडणी दिलेल्या पाण्याला पण गॅस बंद केला, म्हणजे हे बघण्यासाठी की झालं आहे की नाही. तर हे आपण सुरी किंवा असं कटरच्या साहाय्याने कट करून घेऊया. थोडं जास्तच सुकलं आहे माझं, थोडं गरम गरम असतानाच करायला पाहिजे होतं, तर हरकत नाही, जसे येतील तसे आपण करूया, आपल्याला काय कोणाला द्यायचं नाही, घरीच खायचं आहे. तर हे बघा व्यवस्थित ते तयार झाले आहेत. तर तुम्ही गोल करा, चौकोनी कापा, कसंही कापू शकतो. तर मी असं चौकोनी आकारामध्ये कट करून घेतले. आता उकळी आलेल्या पाण्यामध्ये ते सोडून घेणार आहे. एकदा तुम्ही नक्की करून बघा, खूप सुंदर आणि एकदम टेस्टी लागणार आहे ही भाजी. ओळखणार सुद्धा नाही की कोबीची. काही मुलं कोबी म्हटले की खात नाहीत, हे असं रस्सेदार भाज्या आवडतात. तर बघा आता चांगलं उकळी आली आहे आपली, तर आपण गॅस बंद करायला हरकत नाही. तर पा ते कोबीची भाजी तर शिजलेलीच आहे बेसनसोबत, फक्त पाण्याला आपल्या उकळी येऊन शिजवायचं होतं. तर आपलं ते शिजून झालं आहे व्यवस्थित. तर तुम्ही बघू शकता ही भाजी अगदी वेगळ्या पद्धतीने आणि सुंदर ही तयार झाली आहे. ज्वारीच्या भाकरीबरोबर खावा किंवा भाताबरोबर खावा, अप्रतिम भाजी झालेली आहे. दही घ्या सोबत, काकडी घ्या, कांदा घ्या, असे सुके ठेवले तरी चालतील तोंडी लावण्यासाठी, आणि भाकरीला लावून सुद्धा खावा. तर प्लीज तुम्ही पण ह्या पद्धतीने नक्की करून बघा. कशी वाटली तुम्हाला भाजी?